देवघरात असतील या वस्तू तर 100% देवदोष लागतो. हे दोष लोकांच्या नशिबात अडथळे निर्माण करतात आणि लक्ष्मीचा अपमान घडवतात. जर तुटलेल्या किंवा भग्न मूर्ती, देवघरात जर कोणत्याही देवतेची मूर्ती तुटली, नाक, हात, मुकुट तुटला तर ती त्वरित विसर्जित करावी. अशी मूर्ती ठेवली तर त्या देवतेचा आशीर्वाद नाहीसा होतो. तुटलेल्या मूर्तीमुळं घरात वाद, अस्वस्थता आणि अचानक आर्थिक तोटा येतो. मूर्ती विसर्जित करताना हे देव या रूपातून मुक्त करतोय असं मनोमन बोला. 2. देवांचे विविध फोटो. एकाच देवतेचे अनेक रूप, उदाहरण गणपतीचे शांत रूप, युद्धरूप, सिद्धिविनायक रूप हे सगळं एकत्र ठेवू नये. त्यामुळे देवतेची ऊर्जा असंतुलित होते. देवघरात एकाच देवतेचे एकच स्थिर आणि शांत रूप असलेला फोटो ठेवा. 3. एकाच ठिकाणी खूप देव ठेवणे. घरातील देवघरात शिव, गणेश, विष्णू, देवी, हनुमान, दत्त, साईबाबा अशा सगळ्या देवांची गर्दी असेल तर देव स्वतः नाराज होतात, कारण प्रत्येक देवतेचं तत्व वेगवेगळं असतं आणि सगळ्या ऊर्जांचा संघर्ष होतो. देवघरात जास्तीत जास्त 3 ते 5 देवता पुरेशा आहेत. बाकी देवांचे फोटो स्वतंत्र स्थानी ठेवा. 4. शिवलिंगाविषयी अत्यंत महत्त्वाचं. शिवलिंग म्हणजे अनंत ऊर्जा, ती स्वतः निर्माण करणारी आणि नाश करणारी शक्ती आहे. घरात मोठं शिवलिंग ठेवणं योग्य नाही. मोठं शिवलिंग मंदिरासाठी असतं, कारण त्या ऊर्जेला दररोज अभिषेक, धूप, दीप आणि शक्तीचा विसर्जन आवश्यक असतो. जर त्या ऊर्जेला रोज मार्ग नाही दिला तर ती ऊर्जा गृहस्थ जीवनात कलह निर्माण करते. ज्यामुळे घरात फक्त अंगठ्या एवढं शिवलिंग ठेवा आणि रोज त्यावर पाणी अर्पण करा. शिवलिंगावर कधीच हळद कुंकू किंवा अबीर लावू नका, ते फक्त देवीसाठी आहे. 5. शिवलिंगासमोर इतर मूर्ती ठेवू नयेत. शिवलिंगासमोर गणेश, देवी किंवा इतर देवता ठेवणं ही ऊर्जांची गफलत आहे. शिवलिंगासमोर फक्त नंदी आणि दिवा असावा. इतर देवांची मूर्ती शिवलिंगाच्या डाव्या बाजूस ठेवा. 6. श्रीयंत्राविषयीचं रहस्य.
श्रीयंत्र हे लक्ष्मी आणि विष्णू यांच्या संयुक्त ऊर्जेचं प्रतीक आहे. ते अतिशय शक्तिशाली साधन आहे, पण चुकीने ठेवलं तर ते विपरीत परिणाम देऊ शकतं. श्रीयंत्र सदैव पूर्व किंवा उत्तर दिशाकडे तोंड करून ठेवावं. रोजच्या पूजेत कमळ फूल, गंध आणि शुद्ध तांदूळ अर्पण करावेत. काही लोक श्रीयंत्र विकत आणतात आणि फक्त ठेवून देतात, हे चूक आहे. श्रीयंत्र हे सक्रिय साधन आहे. ते जागृत नसेल तर निष्क्रिय ऊर्जा साचते आणि त्यामुळे देवदोष निर्माण होतो. 7. वाडकर देवता किंवा ग्रामदेवता. वाडकर देव म्हणजे रक्षक, ग्रामपालक शक्ती. त्यांना देवघरात ठेवणं म्हणजे रक्षकाला मंदिरात बंद करणं. अशा देवता अंगणात, तुळशीपाशी किंवा घराबाहेर ठेवाव्यात. घरात ठेवल्यास घरात अस्थिरता, तापटपणा आणि वारंवार अडथळे येतात. 8. देवघरात पितरांचे फोटो. देव आणि पितरांची ऊर्जा परस्पर विरोधी असते. देव तेजाच्या दिशेने चालतात, पितर दक्षिण दिशेकडे असतात. त्यामुळे पितरांचे फोटो देवघरात ठेवले तर देवदोष होतो आणि पूजा निष्फळ ठरते. पितरांचे फोटो फक्त दक्षिण भिंतीवर ठेवा. 9. देवघरात जुनी फुलं, राख, अगरबत्तीचे अवशेष, देवाला अर्पण केलेल्या वस्तू दुसऱ्या दिवशी देव स्वीकारत नाहीत. त्या वस्तू देवघरात ठेवल्या तर अपवित्रता वाढते, लक्ष्मी दूर जाते. रोजच्या पूजानंतर देवघर स्वच्छ करा. 10. देवघरात जड किंवा काळा रंग. देवघरात काळ्या रंगाचे कपडे, फोटो फ्रेम किंवा वस्त्र ठेवलं तर ती ऊर्जा शोषणारी ठरते. देवतेची तेजस्विता कमी होते. केशरी, पांढरा, सोनेरी किंवा पिवळा रंग शुभ मानला जातो. 11. देवांच्या मूर्ती भिंतीला चिकटवू नका. देवांच्या मागे थोडं अंतर असावं, तेथे प्राणशक्ती फिरते. भिंतीला चिकटवल्यास देवत्वाचं स्पंदन थांबतं, त्यामुळे 2 इंच अंतर ठेवा. 12. देवघरात आरसे, चावी, पर्स, मोबाईल ही वस्तू व्यवहाराची, भौतिक ऊर्जेची आहेत. देवघरात ठेवल्यास देवतेचं केंद्र विचलित होतं. देवघर फक्त देवासाठी ठेवा, इतर वस्तूंची जागा वेगळी ठेवा. 13. देवघरात इलेक्ट्रॉनिक मूर्ती किंवा दिवे. आजकाल बाजारात किंवा लागणाऱ्या मूर्ती, बॅटरी असलेले आरती बॉक्स ठेवतात, पण देवपूजा भौतिक ऊर्जेने नव्हे तर श्रद्धेने केली जाते. हे उपकरण पूजेच्या जागी ठेवू नका, वेगळं ठेवा. 14. देवघरात असलेलं पाणी नेहमी बदलत राहावं.
शिवलिंग, शंख, कलश किंवा तांब्या या सर्वातलं पाणी रोज बदलावं. जुनं पाणी अपवित्र होतं आणि त्यातून स्थिर ऊर्जा निर्माण होते. दररोज सकाळी ताजं पाणी ठेवा. 15. देवघरातील दिशांची चूक. देवघर नेहमी ईशान्य कोपऱ्यात असावं. ते ठिकाण ब्रह्मतत्वाचं, देवतत्वाचं केंद्र आहे. दक्षिण, नैऋत्य किंवा पश्चिम दिशेला देवघर ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा वाढते. 16. देवघरातील अंधार आणि बंद दरवाजा. देव म्हणजे प्रकाश. देवघर जर अंधारात असेल किंवा कायम बंद असेल तर तिथली ऊर्जा मरण पावते. सकाळ संध्याकाळ दिवा पेटवा. दरवाजा थोडा खुला ठेवा. 17. देवघरातील गंध आणि आवाज. अगरबत्ती, धूप, घंटानाद हे केवळ पूजेचे भाग नाहीत, ते देवघरातील स्पंदन सक्रिय ठेवणारे उपाय आहेत. दररोज किमान 1 मिनिट घंटानाद करा, त्यामुळे दोष नष्ट होतात. 18. देवघरात बसवलेले इलेक्ट्रॉनिक फोटो फ्रेम्स. देवतेचे चलतचित्र किंवा स्क्रीनवर फोटो ठेवणं चुकीचं आहे, कारण ते भावनाशून्य आहे. देवतेची स्थिर मूर्तीच देवत्व जागृत ठेवते. 19. देवघरात वापरलेलं जुनं पूजेचं भांडं, तांब्या, घंटा, पळी जी तुटलेली किंवा फाटलेली असेल ती देवदोष वाढवते. पूजापात्र नेहमी चकचकीत स्वच्छ ठेवा. निष्कर्ष. देवघर म्हणजे घरातील प्राणशक्तीचं केंद्र आहे. ते जितकं शुद्ध तितकं घर शांत, समृद्ध आणि देवकृपेने परिपूर्ण होतं. पण जर देवघरात चुकीच्या वस्तू ठेवल्या, तुटलेली मूर्ती, निष्क्रिय श्रीयंत्र, मोठं शिवलिंग, पित्रांचे फोटो, तर तो दोष थेट देवदोष निर्माण करतो. देवदोषाचा परिणाम: घरातील वादविवाद वाढतात, कामात अडथळे येतात, लक्ष्मी स्थिर राहत नाही, आरोग्य आणि मनशांती दोन्ही कमी होतं. म्हणून लक्षात ठेवा, देवघरात देव ठेवा, बाकी सगळं बाहेर ठेवा. शिवाची शांतता, लक्ष्मीची कृपा आणि विष्णूची स्थिरता ह्याच तीन गोष्टी देवघरात असल्या तर देव नेहमी प्रसन्न राहतात. धन्यवाद.